बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येप्रकरणाच्या तपासादरम्यान आणखी एक धक्कादायक घटना समोर आली आहे, ज्यामुळे प्रकरणात नवी गुंतागुंत निर्माण झाली आहे. santosh deshmukh यांना कथितरित्या एका खोट्या गुन्ह्यात अडकवण्यासाठी तयार करण्यात आलेल्या महिलेचा संशयास्पद मृत्यू झाल्याचं उघडकीस आलं आहे. तिचा मृतदेह कळंब शहरातील तिच्या घरात कुजलेल्या अवस्थेत आढळला असून ही हत्या असावी असा संशय व्यक्त केला जात आहे. कळंब शहरातील द्वारका नगरी वसाहतीत अंदाजे 40 ते 45 वयोगटातील एक महिला मनीषा बिडवे ही मनीषा आकुसकर, मनीषा बियानी, मनीषा गोंदवले अशा विविध नावांनी ओळखली जात होती. मागील काही वर्षापासून ती एकटीच राहत होती. 27 मार्च रोजी तिच्या घरातून दुर्गंधी येऊ लागल्याने शेजाऱ्यांनी पोलिसांना कळवले. घराला बाहेरून कुलूप असल्याने पोलिसांनी मागच्या बाजूने घरात प्रवेश केला असता त्यांना किचनमध्ये महिलेचा मृतदेह अत्यंत सडलेल्या अवस्थेत आढळून आला. मृतदेह 5 ते 6 दिवसांपासून घरात पडून असावा असा अंदाज आहे. मृतदेहाच्या डोक्याला मार लागल्याच्याही खुणा आढळून आल्या आहेत. माहितीनुसार ही महिला घरात एकटीच राहत होती आणि तिचा परिसरातील लोकांशी फारसा काही संपर्क नव्हता. ती खाजगी सावकारकी करत असल्याचीही चर्चा आहे. तिच्या घरी काही ठराविक लोकांचे येणे जाणे होते आणि ते रात्री अपरात्री कधीही येत असल्याचं शेजाऱ्यांनी सांगितले. पोलिसांनी या प्रकरणी काही संशयितांना चौकशीसाठी ताब्यात घेतले आहे. या महिलेच्या संशयास्पद मृत्यूचे धागेदोरे आता गाजलेल्या santosh deshmukh हत्या प्रकरणाशी जोडले जात आहेत. अशी जोरदार चर्चा सुरू आहे की हीच ती महिला होती जिला santosh deshmukh यांच्या हत्येपूर्वी त्यांच्यावर खोटा गुन्हा दाखल करण्यासाठी तयार केले जात होते. ती देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी sudarshan ghule याच्या संपर्कात होती आणि हत्या झाल्यानंतर खोटा गुन्हा दाखल करण्यासाठी तयार होती असे म्हटले जात आहे. या महिलेची santosh deshmukh हत्या प्रकरणात यापूर्वी चौकशी झाली होती अशीही चर्चा आहे. मात्र याला अधिकृत दुजोरा मिळालेला नाही. त्यामुळे santosh deshmukh हत्या प्रकरणातील काही पुरावे नष्ट करण्यासाठी किंवा काही धागेदोरे मिटवण्यासाठी तिची हत्या करण्यात आली असावी अशी शंका आता व्यक्त केली जात आहे. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी देखील या महिलेची हत्या झाल्याचा संशय व्यक्त केला आहे. पोलीस या प्रकरणाचा सर्व बाजूंनी सखोल तपास करत असून लवकरच सत्य समोर येईल अशी अपेक्षा आहे.